नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी आशिष बाबर. सध्या आपण कुसुमनगर भागाकडे जाणारा बँक ऑफ इंडियाकडे हा रस्ता जातो आणि या रस्त्याचं सध्या काम सुरू आहे. आपण पाहतोय की पारडी रोडचं काम सुरू आहे. पारडी ते खर्डा या नवीन रस्त्याचं शहरातून काम झालेलं आहे आणि त्या कामाच्या नंतर सध्या नाल्यांचं जे आहे ते काम सुरू आहे. त्यामुळे हा रस्त्याचं काम सुरू असल्या कारणास्तव इथं काही स्लोप निर्माण झालेले आहेत आणि या ठिकाणी मोठे मोठे मुरुमाचे दगड आणि ही मुरुम या ठिकाणी टाकलेला असल्या कारणास्तव आपण पाहतोय की वाहनधारकांची कसरत होते. स्कूटीवाल्यांना आपण पाहतोय त्यांना येताना प्रॉब्लेम होतोय आणि काही दिवसात 1-2 दिवसापासून इथं लोक गाड्यांहून पडल्याच्या घटना घडलेल्या आहेत. आणि याच संदर्भात आपण पाहतोय की स्वराज्य संघटनेनं सार्वजनिक बांधकाम विभागास पत्र दिलेलं आहे. आपल्यासोबत ते आपण पाहतोय, हे पाहत आहात तुम्ही की मोठ्या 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 दगडांमुळे त्या ज्या स्कूटी आहेत त्या अशा प्रकारे ढकलत घेऊन यावं लागत आहेत. आत्ताच सुरू आहे. आपल्यासोबत ते भाऊसाहेब करय आपण त्यांना पाहतोय की ते त्या भागातून आलेले आहेत आणि त्यांचे अतिशय कसरत त्यांना करावी लागते. आपल्यासोबत स्वराज्य संघटनेचे पदाधिकारी आहेत विलास पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
रहिवासी आहेत आपण.
आम्ही आत्ताच सार्वजनिक बांधकामला निवेदन देऊन आलो. आमचं अतिशय साधं आणि सिंपल म्हणणं आहे. रस्ता झाला आहे, अतिशय उत्कृष्ट गोष्ट आहे. जो का हा पारडी रोड झाला आहे, अतिशय उत्कृष्ट गोष्ट आहे. परंतु गेल्या महिन्यापासून हे ड्रेनेजचं काम चालू तुम्ही बघताय. ड्रेनेजचं काम चालू असताना कुसुमनगर म्हणून येणाऱ्या लोकांचं किंवा इथं आता ICICI bank आहे, तर बँक ऑफ इंडिया आहे, दुसरी बँक आहे, त्यानंतर LIC office आहे, गॅसचं त्या ठिकाणी आहे, सार्वजनिक बांधकामवाल्याचे त्या ठिकाणी तिथं राहायची सुद्धा घर आहेत काही लोकांची, वेगवेगळे ऑफिसर त्या ठिकाणी राहतात. आता इतकी मोठे कुटुंब त्या 2-3 गल्ल्याचे तिथं राहतात. एखादं कुटुंब आजारी पडलं आहे, त्याला दवाखान्यात न्यायचं आहे, तिथं रस्ता नाही आहे. आणि अशी सिच्युएशन असताना आता कुठेतरी हा रस्ता थोडा चांगला चालू झाला होता, एक स्लोप दिला आहे. परंतु काल परवा तुम्ही बघितलं, आम्ही तक्रार दिल्यानंतर एक मुरुम टाकला. मुरुम टाकला तिथं असं टाकलं की एवढा मोठे दगड आहेत त्या कुठल्याही वाहनाला. आता बघा ही ह्या ताई आहेत उतरून चालल्या आणि इकडून जर वरून येणारा जर व्यक्ती, खालून येणारा जर व्यक्ती आला तर अक्षरशः 2-3 वेळेस वाहनं पडलेले आहेत. आम्ही त्यांना वारंवार फोनवर संपर्क साधला आहे, परंतु त्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. म्हणून आज आम्ही ब्याऐंशीला रितसर त्या ठिकाणी वीर सर असतील, आम्ही सगळ्यांनी जाऊन तक्रार दिली की जर बाबा ही 24 तासाच्या आतमध्ये जर नाही केला तर आम्हाला त्यापेक्षा पुढचं काहीतरी त्याच्यावर पाऊल उचलावं लागेल, अशा स्वरूपात आम्ही निवेदन दिलं, जेणेकरून सामान्य लोकांची जे काय अडचणी आहेत, ज्या लोकांना तिथून जाणं येणं होत नाही आहे, बँकेला जाणारे कस्टमर आहेत, त्यांचे जे अडचणी त्या सॉल्व्ह व्हाव्या, एवढीच आमची अपेक्षा त्याकडून आहे. बोला.
तुमचं कंपनीच्या पदाधिकाऱ्यांशी काही बोलणं झालंय, त्यांचं काय म्हणणं आलं यावर?
हा, बोलणं झालं. आता चौधरी नावाचं म्हणजे जेव्हा फोन लावा तेव्हा चौधरी त्यांचं नाव येते त्याच्यावर. हिंदीमध्ये मला बोलले, मला म्हटलं आमचा व्यक्ती त्या ठिकाणी पाठवतो. मी त्यांना म्हटलं 2 दिवसात, जवळजवळ महिन्याचा हा प्रश्न आहे, तुम्ही आज पाठवलं तर बरं राहील, ते आज संध्याकाळपर्यंत ते व्यक्ती पाठवतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. गायकवाड सर आता त्यांना विचारा.
तर मी इकडल्या बाजूला राहतो, कुसुमनगरमध्ये घर आहे. तर आमचं दररोज येणं जाणं इकडं होतं. तर 8 महिना झाला हा रोडचं काम चालू आहे, महिना झालं रोडचं काम चालू आहे, पण महिन्यामध्ये काम संपल्यानंतर ड्रेनेजचं रस्त्याचं काम चांगलं आहे, पण आता आम्हाला वाहतुकीला खूप त्रास होतोय.
आता बघा
4 दिवस झाले बघा बघा, बाबा आले तर त्यांना किती त्रास झाला. हे जर पडले,
विचारा त्यांना, त्यांना विचारा. हा बाबा सांगा या रस्ता.
बाबांना विचारा रस्त्याची काय
अरे काय बा, तुम्ही काय त्याच्यावर मरायचं काय का आम्ही, हा?
दादा, ही असला रस्ता बनवलाय काय काय परेशानी आताच आपण पाहिले, तुम्ही आता बँकेत जाऊन आलात,
खरं मला सुद्धा ही आता ही गाडी सुद्धा नेता येणार नाही.
म्हणजे आताच तुम्ही आलात, काय वाटतं हे रस्त्याचं जी काम केलंय आणि हा अर्धवट आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, हा ना, काय करावं आणि काय नाही की मी गेल्या बारी आलो तसंच झालं. आणू का नको वाटलं, चला जावा म्हणून.
म्हणजे अक्षरशः या ठिकाणी येताना पडताय का काय अशी आपली अवस्था या ठिकाणी झाली.
नक्की नाही होत नाही तर आम्ही असं सहज पडतो. आमचं काय आहे, हा? वय झालेलं 75 रोज. काय?
आताच बघितलं तर वाहनधारक देखील येताना त्यांची काय परिस्थिती आता पडायला एवढ्या मोठ्या
वाहनधारकांना मोठी कसरत या ठिकाणी करावी लागते. आपल्यासोबत गायकवाड सर आहेत.
तर
दगडातून कसं कसं तरी ती गाडी यापर्यंत आली आहे.
या बाजूला माझं घर आहे. तर फोर व्हीलर एक महिना झाला आम्हाला काढता आलेली नाही. आम्हाला कुठल्या इमर्जन्सीला दवाखान्यात जायचं असेल तर आम्हाला गाडी घेऊन येता येत नाही, तर रस्त्यावरूनच कुठली तरी भाड्याने गाडी करून जावी लागते.
हो सचिन राव या
तर बघा, आम्ही सामान्य नागरिक आहेत, इकडं राहतो, सामान्य नागरिक आहे, पण तिथं बघा त्या साईडला तिकडं अधिकारी राहतात म्हणून तिथं सिमेंटचा लगेच रस्ता करून घेतला, पण इकडं महिना झाला रस्ता करून घेतला नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये ते दाखवू शकता, त्या साईडला सिमेंटचा लगेच रस्ता करून घेतला, जर कारण तिथं अधिकारी राहतात. मग जनता काय अधिकारी आणि जनता वेगळे आहेत का?
दोन गाड्या क्रॉस झाल्यावर प्रॉब्लेम होतोय.
सामान्य लोक सगळे सारखे आहेत. बघा रस्त्याने जायला बघा या बाबांना किती त्रास होतोय, डबल सीट जाता येत नाही, एखादं पडलं डोक्याला लागलं तर एखादा जीव जाईल.
या घ्या त्यांची बाईक. या बोला
मग आपली आमची एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर हा रस्ता चांगल्या प्रकारे करून देण्यात यावा, जेणेकरून इथली वाहतूक चांगल्या प्रकारे होण्यात यावी. आम्ही सगळे स्वराज्य संघटनेतर्फे, नाहीतर आम्ही एक इशारा देऊ की इथून पुढं पुढचं कुठलंही काम करू देणार नाही, कारण हे अभियंते आरेरावीची भाषा करतात, कुणाला इथनं नीट कुठलाच रस्ता करून दिलेला नाही, कुठलाच.
बोला बोला.
वीर सर, काय सांगताल या आताच्या या रोडचं जे काम
आपल्यासोबत निलेश वीर सर आहे.
आता एक तर बऱ्याच वर्षानंतर हा पार्ट रोड होणं अपेक्षित होता, पण हा झालाय चांगला.
अर्धवट राहिलं त्याबद्दल?
पण त्यानंतर जी काही हागरी काम ठेवले, जे काही अर्धे काम ठेवले, तिथं मोठे मोठे जे काय स्लोप काढून दिलाय, इथं मोठे मोठे दगड इथं गाड्या घसरतात. बरं, हा जो रोड आहे हा शाळेतले विद्यार्थी इथं, इथं इंडियन गॅसचं ऑफिस आहे, इथं जे दोन बँका इथं फायनान्सचे ऑफिस आहे, इथं ह्या इथं सतत वर्दळ राहणार आहे. आणि जे काय वयस्कर माणसं आहे त्याला जाता येता पडला जर काय एखादा कुणाचा हातपाय मोडलं तर नंतर कोण भरपाई देणार ह्या गोष्टीची? मग या सगळ्या गोष्टीचा विचार करून इथं समोरच बँका इथं हे जाय विद्यार्थ्याला यायचं जायचं आहे, सायकल आहेत त्यांच्या, महिला वर्ग आहे, वयस्कर माणसं आहेत, हे इथं जाण्यासाठी त्याला लवकरात लवकर आमच्याला मागणी आहे की लवकरात लवकर हा रस्ता करून रस्ता नागरिकांसाठी खुला करून द्यावा. आणि ह्या रस्त्याला पर्यायी रस्ता कुठंच नाही, करून कुठेही फोर व्हीलर गाडी बाहेर काढता येत नाही. इमर्जन्सी जर एखादा पेशंट आजारी पडला तर त्या समोरच्या माणसानं काय करायचं अचानक जर रात्री काय झालं तर?
आपल्यासोबत स्वराज्य संघटनेचे गणेश नलावडे आहेत.
चालू पुढे यायचं
जे संबंधित ऑफिसच्या अतिरेखाली हा रोड होतोय त्यांना विनंती आहे आमची की लवकरात लवकर हा रोड तुम्ही दुरुस्त करावा व
त्यांना नाही
पण नागरिक म्हणून.
इथून जाणारे येणाऱ्या जे नागरिकाला त्रास होतोय, बँक असेल तसेच इथं राहणारे रहिवासी जे आहेत त्यांना दवाखान्यात जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी संबंधित प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर हा रोड करावा अशी आमची स्वराज्य संघटनेच्या वतीनं विनंती आहे.
आपण पाहिलं या रस्त्याचं हे काम जे आहे ते लवकरात लवकर व्हावं अशी विनंती स्वराज्य संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे.
जाऊ त्यांना पाठीमागे.
अधिक आपण पाहतो हे स्वतः बँकेचे कर्मचारी निघालेले आहेत. आपण पाहतोय त्यांना सुद्धा या रस्त्याहून जाताना हा स्लोपवरून उतरताना प्रॉब्लेम होतोय.
गॅस एजन्सीचे ऑफिस आहे, बरेचसे
एका वेळी दोन गाड्या त्याच्याहून जाऊ शकत नाहीयेत. तो स्लोप जो आहे तो जर चांगल्या पद्धतीने जर काम झालं तर नागरिकांची सोय होईल. चारचाकी वाहनधारकांची त्या ठिकाणी आपण पाहतोय गैरसोय होते. अधिक बातम्या माहितीसाठी Times of 243ला फॉलो करा. धन्यवाद.